एकतीस वर्षीय साऊथची हिरोईन, अनेक सिनेमे केलेले आहेत, स्वतःचे वडील डीजीपी लेवलचे अधिकारी आहेत, पती सुद्धा एक चांगला बिझनेसमॅन आहे. सगळं असताना सुद्धा तब्बल साडेबारा कोटी रुपयांच्या सोन्याची स्मगलिंग करताना बँगलोरच्या एअरपोर्टवरती पोलिसांनी तिला पकडलेलं आहे. तब्बल साडे चौदा किलो सोनं घेऊन ही येत होती. मग इतकं सगळं सोनं स्वतःच्या शरीरात तिनं लपवलं तरी कसं? हे सोनं नेमकं ती कशासाठी घेऊन येत होती? ती सोनं पहिल्यांदाच घेऊन येत होती की याच्या आधी सुद्धा अनेक वेळा घेऊन आली होती? असे अनेक प्रश्न तुमच्या मनात पडले असतील, याचीच उत्तरं देणारा आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या सगळ्यांच्या हक्काच्या लाडक्या shabdvede चॅनलवरती. मंडळी, ही अभिनेत्री आहे I P S अधिकारी रामचंद्र राव यांची मुलगी ranya rao. हिचा तुम्ही सगळ्यांनी पाहिला असेल तर माणिक्य नावाचा पहिला चित्रपट होता आणि ही स्मगलिंग करताना तब्बल साडे चौदा किलो सोन्यासहित पोलिसांना सापडलेली आहे. मग इतकं सोनं तिनं आणलं कसं हा तुम्हाला जर प्रश्न पडला असेल, हे तिनं पहिल्यांदा केलं का हा प्रश्न पडला असेल आणि हिला नेमकं पकडलं कसं हाही प्रश्न पडला असेल, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महसूल गुप्तचर यंत्रणा ज्या आपल्या असतात की ज्या लक्ष देत असतात की एखादी व्यक्ती दुबईला सातत्यानं जातीये, एखादी व्यक्ती परदेशात सातत्यानं जातीये तर ती कशासाठी जातीये, एकाच देशात परत परत जातीये तर ती नेमकी कशासाठी जाते, याच्यावरती लक्ष या सगळ्या यंत्रणांचं असतं. आणि अक्षरशः ही ranya rao गेल्या वर्षभरामध्ये तब्बल चाळीस वेळेला, साधारण तीस ते चाळीस वेळेला ही दुबईला जाऊन आलेली आहे, म्हणजे एका वर्षामध्ये. आणि एका वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात एखादी व्यक्ती एखाद्या देशात का जाते? अभिनेत्री असली म्हणून सातत्यानं शूटसाठीच ती जात नव्हती, शूट नसताना सुद्धा एखाद्या देशात नेमकं ती का जाते याचा संशय नक्कीच डी आर I अर्थात ही जी महसूल यंत्रणा आहे, महसूल गुप्तचर यंत्रणा आहे, यांना येत होता. आणि मग त्यांनी त्याच्यावरती पाळत सुद्धा चांगल्या पद्धतीने ठेवलेली होती. आणि ही पाळत ठेवलेली असताना एक लक्षात आलं की ही सातत्यानं गोल्ड संदर्भातले तिथं व्यवहार करतीये आणि ती आल्यानंतर सुद्धा अनेकदा गोल्ड संदर्भातले तिचे व्यवहार होत आहेत हे त्यांच्या निदर्शनास आलेलं होतं. आणि ज्या वेळेला ही अभिनेत्री कुठून आहे तर ही कर्नाटकातील चिकमंगलुरी इथली प्रॉपर रहिवासी आहे, इंजिनिअरिंगचं शिक्षण पूर्ण करून ही ऍक्टिंग क्षेत्रात पोहोचलेली आहे. मग ही नेमकं सोनं आणायची कसं? दुबईला आपल्या सगळ्यांना माहिती असेल तर दुबईमध्ये सोनं स्वस्त मिळतं आणि तिथून मोठ्या प्रमाणात प्रत्येक जण गेला दुबईला की अंगठी, चेन अशा काही ना काही गोष्टी घेऊन येत असतो. काही प्रमाणात किंवा काही तोळं सोनं तुम्हाला घेऊन यायला अलाउड असतं, परंतु जास्त प्रमाणात तुम्ही सोनं तिथून आणू शकत, किलो किलो तर सोनं तुम्ही आणूच शकत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. मात्र हे किती किलो घेऊन येते? चौदा पॉईंट दोन किलो सोनं. मग हे कुठं बॅगेत बिगेत ठेवून आणते का तर अजिबात नाही. तर तिनं विशिष्ट प्र-, प्रकारचे बेल्ट स्वतःच्या शरीराला बनवलेले आहेत, कमरेचा, पायाचा, मांडीचा असे वेगवेगळ्या प्रकारचे बेल्ट बनवलेले आहेत आणि त्या बेल्टमध्ये सोन्याची बिस्किट लपवून ती भारतामध्ये घेऊन यायची. इतकंच काय तर तिनं ते काय म्हणतात स्कॅनिंग वगैरे मध्ये सुद्धा ते पकडलं जाऊ नये याच्यासाठी एक विशिष्ट प्रकारचं ब्लॅक कलरचं जॅकेट सुद्धा ती वरून घालायची. मग मागच्या वर्षभरामध्ये तब्बल तीस पस्तीस वेळा ज्या वेळेला ती दुबईवरून येते, प्रत्येक वेळेला एकाच प्रकारचं जॅकेट घालते, प्रत्येक वेळेला एकाच रंगाचं जॅकेट घालते, एकच कॉस्ट्युम असतं आणि ह्यामुळेच ती पकडली गेली असं म्हटलं जाते. कारण दर वेळेला ज्या वेळेला ती येत असते त्यावेळेला तिथं तिने अगदी म्हणतात ना की एखादा स्कॅम करायचा असेल, एखादं खरंच मोठी यंत्रणा आखायची असेल तर त्याच्यासाठी प्रॉपर पद्धतीचं नियोजन लागतं आणि इथं सुद्धा तसंच नियोजन होतं. ज्या वेळेला या वेळेला ती येत होती त्यावेळेला येत असताना तिथं पोलिसांनी पकड थांबवण्याचं काम केलं, अर्थात डी आर आयनं थांबवण्याचं, महसूल गुप्तचर यंत्रणांनी तिला थांबवलं आणि चेकिंगच्या संदर्भात विचारणा केली असता तिथं लगेच एक पोलीस कॉन्स्टेबल समोर येतोय, त्याला सुद्धा पोलिसांनी पकडलेला आहे, बसवराजू नावाचा. अर्थात ही सगळी चेनच होती. बसवराजू समोर येतोय आणि तुम्हाला माहिती आहे का ही कोण आहे, एक अभिनेत्री आहे, त्याचबरोबर I S अधिकारी, त्याचबरोबर डीजीपींची मुलगी आहे, अशा पद्धतीचं सांगण्याचा प्रयत्न करतोय. मात्र यावेळेला महसूल यंत्रणा काही ऐकत नाहीत, तिला घेऊन जातात, तिचं चेकिंग करतात आणि चेकिंग केल्यानंतर मात्र प्रचंड धक्कादायक गोष्टी समोर येतात की तब्बल चौदा पॉईंट दोन किलो सोनं एका अभिनेत्रीच्या शरीरामध्ये. मग हे पकडल्यानंतर तिला कायदेशीर कारवाई तिच्यावरती करण्यात येते. बसवराजूला सुद्धा पोलिसांनी अटक केलेलं आहे. या सगळ्या माहितीनंतर, चौकशीनंतर असं लक्षात येते की त्या अभिनेत्रीला एक किलो सोन्यापाठीमागं एक लाख रुपये मिळायचे, असं ती साधारण चौदा किलो सोनं घेऊन येते तर तिला चौदा लाख रुपये सेपरेटली तिचे मिळायचे, एक काय ते स्मगलिंगचे. आणि त्याचबरोबर तिचं घर जेव्हा तपासण्यात आलं, म्हणजे बँगलोरमध्ये तिचं घर आहे, अलिशान असा तिचा अपार्टमेंट आहे आणि त्या अलिशान अशा अपार्टमेंटची चौकशी केली असता, तपासणी केली असताना दोन पॉईंट एक कोटी रुपयांचं डिझायनर सोनं तिच्याकडे आढळलेलं आहे. किती? दोन पॉईंट एक कोटीचं सोनं त्या अपार्टमेंटमध्ये. त्याचबरोबर दोन पॉईंट सात कोटी रुपयांची रोख रक्कम, इथं लाख, दोन लाख, दहा लाख, पंधरा लाख घरात ठेवायचं म्हणजे रिस्की वाटतं. दोन पॉईंट सात करोड रुपयांची रोख रक्कम त्या अभिनेत्रीच्या घरामध्ये सापडलेला आहे. साधारणपणे चार महिन्यापूर्वी तिचं लग्न झालं तर ते पण अगदी दिमाखात झालेलं होतं. ते लग्न अगदी ताज सारख्या हॉटेलमध्ये झालेलं आहे. नवरा चांगला एक बिझनेसमॅन, इंटिरियर डिझायनर आहे असं सगळं सांगितलं जातंय. त्याचबरोबर इतकी मोठी स्मगलिंग करत असताना तिच्या संदर्भाने तिला विचारलं गेलं की बाबा ही स्मगलिंग तू कशासाठी करत होती, काय करत होती, तर ती असं म्हणतीये की मला इथं काय म्हणतात ब्लॅकमेलिंग करून माझ्याकडून अशा पद्धतीच्या गोष्टी करून घेतल्या गेल्या आहेत वगैरे वगैरे, अशा पद्धतीचं तिनं बयान दिलेलं आहे. परंतु आता काय खरं हे येणाऱ्या काळामध्येच आपल्या सगळ्यांच्या समोर येईल. तिला चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुद्धा देण्यात आलेली आहे असं म्हटलं जाते. प्रथम दर्शनी असं सांगितलं जातंय की एखाद्या राजकीय नेत्यासाठी ती सगळं हे अशा पद्धतीचं काम करत होती, तो कोण कसा काय हे सगळं येणाऱ्या काळामध्ये समोर येईलच. मात्र तिचे वडील, जे सावत्र वडील आहेत तिचे डीजीपी रामचंद्र राव यांना असं विचारलं असतं की या सगळ्या संदर्भात त्यांचं मत काय आहे, ते म्हणतात की माझ्या एवढ्या वर्षाच्या कारकिर्दीमध्ये एकही डाग माझ्या कारकिर्दीमध्ये लागलेला नाहीये, माझ्यावरती कधीही एकही डाग काळा डाग लागलेला नाहीये, परंतु ही घटना जर माझ्याच घरातील एखाद्या व्यक्तीच्या संदर्भाने घडत असेल तर आज ती घरात नाही तर ती लग्न करून नवऱ्याच्या घरी गेलेली आहे, नवऱ्याचे आणि तिचे काही प्रमाणात वाद वगैरे सुद्धा आहेत, परंतु ते त्यांच्या पातळीवरती मिटवून देतील.
परंतु मी ह्या गोष्टींचं कधीच समर्थन करणार नाही. मला या सगळ्या गोष्टींचं वाईट वाटतंय किंवा एखाद्या वडिलांना खरंच वाईट वाटतंय अशा पद्धतीची त्यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मग एखादी अभिनेत्री इतकं सगळं असताना तिला स्मगलिंग कशासाठी करावं लागतंय की असे स्कॅम देशभरामध्ये मोठ्या प्रमाणात होत आहेत, आजपर्यंत होत आलेत, सातत्यानं सोनं पकडलं जातं, मग ते कधी कोणाच्या पोटातून काढलं जातं, कधी कोणाचे हात कापून काढलं जातं, कधी कधी वेगवेगळ्या प्रकारचे मासे असतील, इतर प्राणी असतील यांच्या माध्यमातून स्मगलिंगच्या माध्यमातून सोनं काढलं जातं, अशा अनेक गोष्टी आपण बघत असतो. मात्र आता ह्या अभिनेत्री सुद्धा या सगळ्या स्कॅमचा भाग होत आहेत. मग हे खरंच किती भयानक आहे हे आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईलच. तुम्हाला आणखीन असे काही स्कॅम माहिती असतील, अशा काही गोष्टी माहिती असतील तर कमेंटमध्ये कळवा. या सगळ्या संदर्भातली तुमची मतं कळवायला विसरू नका. व्हिडिओ इतरांपर्यंत पोहोचवायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.